उद्धव ठाकरेंच्या समोर मराठा तरुणांची घोषणाबाजी. धाराशिवमध्ये उद्धव ठाकरेंचा ताफा अडवण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे धाराशिव दौऱ्यावर आले असता परिसरातील मराठा तरुणांनी त्यांना घेराव घातला. यावेळी काही तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हा साहेब, हा, मग तुम्ही केले दादा, साहेबांना म्हणालो.
केलंच ना रे. केलं ना. हे बघ, दुसरी गोष्ट अशी, मी सभागृहात पाठिंबा दिला, मी 18 साली पण दिला होता, आता सुद्धा दिला. आणि बाहेरून उगाच मी खोटं नाही बोललो, बाहेरून सुद्धा मी कौतुक केलं. त्याच्यामुळे मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे. फक्त कायदेशीर बाजू नीट समजून ना तुम्ही शक्तिपात करून घेऊ नका, एवढीच माझी विनंती.
आपण SP साहेबांना कॉल करून आमच्यावर जे 353 सारखे गुन्हे दाखल झाले त्याच्यामुळं काय?
हा? मी हे सगळं करू, ते सगळं करू. तेव्हा ते गुन्हे बिन्हे कुठेही आहे ना, कुठेही ऐका, तुम्ही भटकन म्हणून भटकून जाऊ
अमोल, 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 अमोल आता.
आमदार साहेबाचा आणि खासदार साहेबाचा अभिनंदन, त्यांनी आमची बाजू मांडली त्याच्याबद्दल.
तुम्हाला. तुम्ही नाही नाही, अरे तो तर लढतोय, पण तुम्ही कोणाच्या हत्यार होऊ नका.
नाही नाही.
हा? आणि नीट शांत डोक्याने आपण काही गडबडीत मी तुम्हाला खोटं नाही बोलणार.
विरोधी पक्ष तुम्ही काम करता, फक्त आमच्या.
दादा.
उद्धव ठाकरेंच्या समोर मराठा तरुणांची घोषणाबाजी. धाराशिवमध्ये उद्धव ठाकरेंचा ताफा अडवण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे धाराशिव दौऱ्यावर आले असता परिसरातील मराठा तरुणांनी त्यांना घेराव घातला. यावेळी काही तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे जनसंवाद दौरा करतात. आज ते धाराशिव या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. परिसरातील मराठा तरुणांनी त्यांना घेराव घातला. यावेळी काही तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या.
संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. या दरम्यान उद्धव ठाकरेंनी मराठा तरुणांची समजूत काढली आणि शांतपणे त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी तसेच आंदोलकांवरील गुन्ह्यांच्या बाबत देखील ठाकरेंनी मराठा तरुणांच्या सोबत चर्चा केली. यावेळी मराठा समाजाकडून उद्धव ठाकरे यांना निवेदन देखील देण्यात आलेले आहेत. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटासह भाजपला पराभवाची धूळ चारण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात उतरले आहेत. मागील काही दिवसांपासून ठाकरेंनी महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. आज उद्धव ठाकरे हे धाराशिव दौऱ्यावर आले असताना येथील मतदारसंघाचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. उद्धव ठाकरे धाराशिवमध्ये दाखल होताच खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह हजारो शिवसैनिकांनी त्यांची जंगी त्यांचं स्वागत केलेलं आहे. यावेळी ठाकरे उपस्थितांना संबोधित करण्यासाठी स्टेजवर आले असता त्याचवेळी मराठा तरुणांनी स्टेजला घेराव घातला आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. यावेळी उद्धव ठाकरेंनी मराठा तरुणांची समजूत काढत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच सोहळ्याला संबोधित करत असताना महिला शक्तीने देशातील हुकुमशहा संपवलं पाहिजे, हुकुमशहा सरकार संपवावं असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. समस्त महिला वर्गाने भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावेत असं देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळेस महिलांना तसेच संपूर्ण समाजाला उद्देशून म्हटलेलं आहे. मंडळी, आता लोकसभा निवडणुकांचं बिगुल हे काही दिवसातच वाजणार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षातील नेते प्रमुख यांनी आता दौरे काढायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मराठा समाज तसेच मनोज जरांगे पाटील हे आग्रही आहेत. त्याच पद्धतीने विविध ठिकाणी त्यांच्या सभा देखील होत आहेत. नेत्यांच्या जशा सभा होत आहेत तशाच सभा मनोज जरांगे पाटील यांच्या देखील होत आहेत. गाठीभेटी दौरा, संपर्क दौरा त्यांनी आयोजित केलेला आहे. मराठवाड्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यात त्यांच्या या सभा होत आहेत आणि आता मराठा समाजाकडनं नेत्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणाबाजीचे प्रकरणं समोर यायला लागलेले आहेत.